नमस्कार मित्रांनो, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत प्रभादेवी येथे सिद्धिविनायक मंदिर शेजारी असलेल्या श्रेयस सुर्वे या तरुण मूर्तिकाराच्या समर्थ आर्टला. चला तर पाहूया श्रेयसची उत्कृष्ट देखणी, रेखीव नजरेत आणि मनात भरणारी कलाकृती म्हणजे गणपती आणि देवीच्या सुंदर मूर्ती. श्रेयस हा लहानपणापासूनच कलेमध्ये हुशार होता हे त्याच्या वडिलांनी सांगितले.
नमस्कार, मी श्रेयस सुर्वे यांचा पप्पा आहे. हा लहानपणापासूनच इतका क्रिएटिव्हिटी त्याच्यामध्ये भरलेली होती ना की शाळेमध्ये पण प्रत्येक मुलांना माहिती आहे क्लेमध्ये आणायला सांगतात काही बनवायला, तर तो त्यांना एक वेळ द्यायला लागायची ना, तर ह्याला 10 वेळा द्यायला लागायची मला. तसं तो त्याच्यात त्याला पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता की काय नाही काय कबुतरं बनव, काय नाग बनव, काय हे बनव, त्याच्यामध्ये तो सारखा हे करत राहायचा. तर त्याच्या पुढे त्याची मी हे ओळखून त्याला त्याच्या लाईनला हे करून आता तो बरोबर त्याच लाईनला हे करतो आहे, मूर्ती बनवून त्याचा आता त्याचा सगळा व्यवस्थित चाललेला आहे. या बाबतीत त्यांनी माझं नाव चांगलं हे केलेलं आहे आणि मला आनंद आहे त्याचा.
श्रेयस नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर तुझे स्वागत आहे. तू या क्षेत्रात कसा आलास?
कलेची ही आवड पहिल्यापासूनच होतीच माझ्याकडे. कारण का लहानपणापासून बाबांनी ते, कारण का मोठी माणसं लगेच तुमचा अगोदरच ओळखतात की बाबा हा पुढे काय करू शकतो, तर त्यानुसार बाबा पण तेवढेच सपोर्टिव्ह होते पहिल्यापासून. तर बाबांनी पहिल्यापासून आपल्याला ती पहिली लहान मुलांची क्ले असते ती आणून द्यायचे, मग त्याचं गणपती बनव, काही मॉडेल्स बनव छोटे छोटे, त्यानुसार मग ते तसं ग्रोथ होत गेली पुढे पुढे. चित्रकलेची आवड आहे पहिल्यापासून, तर त्याच्यामुळे मग हे चित्र असं आपसूक मला म्हणजे पहिला होतंच असं, पण ते निवडायची अशी गरज नाही लागली, ते आपसूक झालंच, सुरुवातच झाली त्याची. मग मूर्तिकलेची तर पहिल्यापासून आवड होती. आमच्या बाजूला कारखाने आहेत गणपतीचे, तर तिथे जाऊन जाऊन पहिल्यापासून शाळेपासून मग तिथे जाणं, ते बघणं, सारखं सारखं ते होतच असायचं. त्याच्यामुळे ती मग अजून आवड माझी वाढत गेली, वाढत गेली. मग त्याच्यामुळे मग ते सगळी तिथूनच सुरुवात आहे ती. गणपतीच्या कारखान्यापासूनच पहिली सुरुवात आहे ती.
श्रेयस, तू या व्यवसायाची सुरुवात कशी आणि केव्हापासून केलीस?
माझ्या व्यवसायाची सुरुवात म्हणजे मी कॉलेजमध्ये कमर्शियल आर्ट्स केलं आहे, तर त्याचा मला फायदा, मी पहिला एक वर्ष जॉब केला ॲडव्हर्टायझिंग फील्डमध्ये. तर त्याच्यानंतरला ॲक्च्युली ती पहिल्यापासून जे मूर्तिकलेचं वेड होतं ते पहिल्यापासून होतंच, पण कसं आहे थोडं थोडं मॅनेज करत करत मध्ये मूर्तीचं पहिल्यापासून माझ्याकडे होतंच, ते करायचंच बा मूर्तिकलेचं. पण थोडं कॉलेज त्याच्यामध्ये केल्या असल्या कारणाने ते पेंटिंग बिंटिंगचं थोडं नॉलेज त्याच्यामध्ये मिळालं. तर त्याच्यानंतर मग थोडी थोडी सुरुवात केली. पहिला प्रथम मी माझ्या घरून पहिली माझ्या मी जिथे राहतो तिथली मी मातीची मूर्ती 3-3.5 फुटाची पहिली मातीची मूर्ती डायरेक्ट बनवली. त्याच्यानंतर माझा मग घरचा गणपती केला. त्यानंतर अशी सुरुवात झाली मग हळूहळू हळूहळू.
तू या कलेच्या क्षेत्राशी निगडीत तरुण मुलांना काही प्रेमळ सल्ला देशील?
मी बाकीच्या मूर्तिकारांना किंवा मुलांना हा सल्ला देईन की नवीन कलाकार जे तयार होणार आहेत त्यांना हाच सल्ला देईन की मातीच्याच मूर्त्या का बनवा, कारण का यापुढे आता सरकारचं पण तसे सारखे सारखे निर्णय येतात आहे की POPच्या मूर्त्या बंद करा बंद करा. तर त्याचं सायंटिफिक रिझन आणि असं सगळ्या गोष्टी बघायला गेलात तर त्यांचं जर जे सरकारचं मान्य आहे ते जर पुढे जाऊन जर झालंच की बाबा POPच्या मूर्त्या बंद झाल्या तर म्हणजे मातीचे मूर्तिकार जे बनवत आहेत त्यांच्यावर खूप लोड येऊ शकतो, कारण का हे मातीचं काम हे इंडिव्हिज्युअल खूप कठीण आहे व्हायला. तर त्याच्यामुळे एक मूर्तिकार जर पर्सनली जर स्वतःच एकटाच मूर्त्या बनवत असेल तर जास्तीत जास्त आहे ना गणपतीच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त 30 ते 40 मूर्त्या शक्य होऊ शकतात बनवायला. कारण का गणपतीची आपली डेट आहे ही एक फिक्स असते की ह्या लिमिट म्हणजे ह्या टाइमलाच गणपती लोकांच्या घरी गेलेच पाहिजे. तर त्याच्या कारणाने कसं आहे, तुम्ही मूर्त्या आहेत ना अति बनवू शकत नाही एक मूर्तिकार. तर त्याच्यामुळे जर मूर्तिकार वाढले आणि मूर्त्यांचा खप देखील वाढला तर मूर्तिकार पण त्या गोष्टीने त्या दृष्टीने वाढले पाहिजेत. तर त्याच्यामुळे जास्तीत जास्त मातीच्याच मूर्त्या लोकांना अवेलेबल कशा होतील हा विचार करा आणि त्याप्रमाणे मातीच्याच मूर्त्या बनवा, असा माझा तरी पर्सनल मत आहे.
मी श्रेयसचा काका. आम्ही पहिले जॉईंट फॅमिली होतो, एकत्रच राहत होतो. त्याला लहानपणापासून ही आवड होती. तर तो असंच काय ना काय आपल्या गव्हाच्या पिठाच्या वगैरे काय काय हे बनवत राहायचा. सुरुवातीपासूनच त्याला ही आवड होती आणि त्याच क्षेत्रात तो आता काम करतो आहे. गणपतीसुद्धा बनवतो.
गणपतीच्या मूर्त्या पण भरपूर त्याच्याकडे असतात, अलग अलग प्रकारच्या मूर्त्या बनवतो. तुम्हाला जर बघायची असेल तर समर्थ आर्ट स्टुडिओवर त्याच्या मूर्त्या तुम्हाला पाहता येतील. तसंच आता देवी आता गणपतीच्या नंतर तर 15 दिवस 15 ते 20 दिवस बाकी असतात, तर त्याच्यामध्ये तो देवीचं पण काम करतो. 4-5 मूर्त्या त्याच्याकडे असतात मंडळांच्या, 2 घरगुती असतात. तर आता त्याच्या मूर्त्या रेडी झालेल्या आहेत. त्याचं काम तर तुम्ही आता बघूच शकता, काम सुंदर करतो, एकदम नाजूक काम आहे त्याचं. आणि त्याच्या कामाला प्रेक्षकांकडून प्रतिसाद पण भरपूर आहे. छान मूर्त्या बनवतो. दरवर्षी आमच्या मूर्त्या वाढतच असतात. मी त्याला काही ना काही मदत करतो बारीक सारीक अशी.
मी वेदांत सुर्वे, पालखीवाडी नवरात्र उत्सव मंडळाचा एक कार्यकर्ता आहे. तर दरवर्षी आम्ही देवी रत्नागिरीवरून आणतो, जसं की सगळ्यांनाच माहीत असेल. पण ह्यावर्षी काही तांत्रिक कारणामुळे आम्हाला देवी श्रेयसदादाला द्यावी लागली. श्रेयसदादा आम्हाला माहितीच आहे, आधीपासूनच देवी सुबक आणि चांगली बनवतो. त्याच्या मूर्तींकडे बघितलं की असं वाटतं की साक्षात देवी आपल्या इथे आली आहे. बट म्हणून ह्यावेळी आम्हाला काहीच आश्चर्य नव्हतं. जर रत्नागिरीला जात नाही देवी, रत्नागिरीवरून येत नाही देवी, तर कोणाच्याकडे द्यायची, तर तो श्रेयसदादाच होता. त्याच्या आम्ही आर्ट्स पहिल्यापासून बघत आलो आहे. जसं की मी सांगतो, आमच्या गावचाच आहे. ह्यावर्षी आम्ही आमची पालखीवाडीची देवी पण श्रेयसदादाला दिली आहे आणि त्याचं काम तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे आहे, ते केवढं नीट प्रकारे आहे. आणि तुम्ही बघू शकतात की ते असं वाटतं की खरोखर देवी आमच्या इथे माझ्या पाठीशी उभीच आहे.
मी शाळेवरून येते इथे, तर डायरेक्ट इथेच बसते. दादा मला कसं ते देवी बनवायला शिकवतो, हात पाय कसे इजीमध्ये शिकवतो. आता आता गणपती बनवायला थोडं थोडं शिकवतो. आता देवीचं तोंड कसं हळूहळू बनवायचं ते शिकवतो, मग मुख कलर करायला शिकवतो.
श्रेयसच्या या समर्थ आर्टला खूप खूप शुभेच्छा. तुझ्याकडून दिवसेंदिवस सुंदर अशा कलाकृती घडो आणि तुझी प्रगती हो.